जेवढं माझ्याबद्दल बोलतील तेवढं ठाकरेंच्या पक्षातील लोक माझ्याकडे येतील, उदय सामंत. एकनाथ शिंदेंच्या दौऱ्यासाठी एसटीच्या बसेस बुक केल्याचा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केला. त्यामुळे 12वीच्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांचे हाल झाल्याचा आरोप देखील राऊत यांनी केला आहे. त्याला उद्या उदय सामंत यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. eknathshinde यांच्या दौऱ्यासाठी ST buses book करताना 10वी किंवा 12वीच्या विद्यार्थ्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली गेली आहे आणि याचं उत्तर उदय सामंत यांनी विनायक राऊत यांच्या टीकेला दिलेलं आहे. तसेच उदय सामंत यांना उपमुख्यमंत्री व्हायचं आहे या विनायक राऊत यांच्या टीकेला उदय सामंत यांनी राऊत जेवढे माझ्यावर बोलतील तेवढं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील लोक माझ्याकडे येतील असं उदय सामंत यांनी म्हटलं आहे.
आज 12वीच्या परीक्षा असताना सुद्धा हा जो पक्षप्रवेश होतो आहे त्याला आक्षेप घेतलेला आहे. बहुतांश ST गाड्या बुक केल्यामुळं विनायक राऊतांनी थेट आरोप केलेला आहे की विद्यार्थ्यांची गैरसोय होते.
मी आपल्याला प्रामाणिकपणानं सांगतो, हे होणार होतं मला माहीत होतं. त्याच्यामुळं 12वीच्या विद्यार्थ्यांचे जे रूट आहेत किंवा 10वीच्या विद्यार्थ्यांचे जे रूट आहे त्याचा पूर्ण अभ्यास करूनच ST buses आम्ही घेतलेल्या होत्या. कुठच्याही विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही त्याच्या संदर्भात DCंशी चर्चा करूनच त्याचा प्लान देखील माझ्याकडे आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर. तर त्याच्यामुळं मला हे होणार हे माहीत होतं, हे अपेक्षित होतं. पण कुठेही 12वीच्या रूटची गाडी बंद करून लोकं आणण्यासाठी ST आणलेलं नाही.
सर, दुसरं असं काल नाशिकमध्ये जी सभा झाली त्यावेळी उपमुख्यमंत्री eknathshinde असं बोलले की मला हलक्यात घेऊ नका. नेमका हा इशारा त्यांचा कोणाला समजायचा, ठाकरेंना की फडणवीसांना?
नाही, मला असं वाटतं की उगाचच devendrafadnavis साहेबांचं नाव घेऊन त्याच्यामध्ये या सगळ्याला वेगळा स्पर्श करण्याची काही आवश्यकता नाही. हे साहेबांनी नाशिकमध्येच त्याचा उल्लेख केला नाही, अनेक वेळा UBTच्या बाबतीमध्ये त्यांनी हा उल्लेख केलेला आहे. परंतु कदाचित काल आपल्याला तो जाणवला असेल, अनेक वेळा तो उल्लेख केलेला आहे आणि त्याचा संबंध कुठेही भाजपाशी, मुख्यमंत्र्यांशी किंवा मित्रपक्षांशी नाही.
सर, हे ऑपरेशन टायगर नाही तर कोल्हे आहेत. विनायक राऊत असं म्हणतात की तुम्हाला उपमुख्यमंत्री व्हायचं आहे म्हणून सगळी धडपड सुरू आहे.
मी मगाशी हे सांगितलं की मला त्यांच्यावर काही भाष्य करायचं नाही, मला भाष्य करून उगाचच तेढ निर्माण करायची नाही. जेवढं ते माझ्यावर बोलत राहतील तेवढे UBTतली लोकं माझ्याकडे येतील.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.